नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस म्हणजे एकतीस डिसेंबर आणि ठाण्यातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील जी लोक आहेत ही येऊरकडे त्या नजरेने बघतात. त्यासाठी येऊरच्या दिशेने ठाणेकरांचा कल जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय. परंतु आपण सध्याची येऊरच्या गेटवरची परिस्थिती बघितली तर आपण समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. खास करून आपण बघितलं तर वर्तकनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी असतील तसेच वन वन विभागाचे अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. येऊरच्या गेटवरती आज खरं पाहायला गेलं तर एकतीस डिसेंबर आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत ते येऊरकडे जात असतात. येऊरमध्ये जे मोठे बंगले असतात या ठिकाणी पार्टी करताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक जे वाहनधारक आहेत कुठेतरी दारू पिऊन वाहन चालवत असतात, त्याचीच कारवाई म्हणून या ठिकाणी सूर्यास्तानंतर येऊरच्या गेटवर जाण्यास बंदी आहे. खास करून येऊरमधील जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनाच कुठेतरी आतमध्ये जाण्याची परवानगी आहे, परंतु जे काही नागरिक आहेत आपण पाहतो की येऊरच्या दिशेने मोठ्या संख्येने या ठिकाणी जे ठाणेकर असतील किंवा ठाण्यातील बाहेरचे नागरिक असतील ते येऊरकडे जात असतात. मोठ्या प्रमाणात पार्टी करण्यासाठी असेल किंवा आतमध्ये जाऊन काहीतरी धिंगाणा न घालण्यासाठी जे आहे ते येऊरच्या गेटवरती आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी वन विभागाचा बोर्ड देखील लागलेला आहे. कुठेतरी आज जो आहे एकतीस डिसेंबर आहे आणि सूर्यास्तानंतर येऊरमध्ये जाण्यामध्ये बंदी या ठिकाणी घातलेली आहे. समोर पाहतो की महाराष्ट्र शासनाचा वन विभागाची सूचना देखील या ठिकाणी लिहिली आहे. मोठ्या प्रमाणात येऊरमध्ये पोलिसांचा फौजफाटा आपल्याला दिसत आहे. कुठेतरी येऊरमध्ये असेल मोठ्या प्रमाणात पार्टी धिंगाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण समोरच्या गेटमध्ये पाहतो की येऊरमध्ये इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून संजय गांधी नॅशनल पार्कचा विभाग म्हणून या ठिकाणी येऊरकडे पाहिलं जातं आणि या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात फौजफाटा या ठिकाणी पोलिसांचा पाहायला मिळतोय. कुठेतरी वर्तकनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी असतील, वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण हा फौजफाटा या ठिकाणी तैनात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. येऊरमधील जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनाच कुठेतरी येऊरच्या गावामध्ये जाण्यास परवानगी आहे, पण परंतु आपण पाहतोय की आज जे आहे मोठ्या प्रमाणात एकतीस डिसेंबर असल्या कारणाने या ठिकाणी मोठा पोलीस बंद या ठिकाणी येऊरच्या गेटवरती आपल्याला पाहायला मिळतोय. आपण समोर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील येऊरच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेतरी नागरिक जे आहेत, ठाणेकर असतील, ठाण्यातील बाहेरचे नागरिक असतील, ते एकतीस डिसेंबर यासाठी येऊरच्या दिशेने कुठेतरी जायला पाहायला मिळतात. परंतु या आधीच कुठेतरी संपूर्ण परिस्थितीचा कुठेतरी गांभीर्य राखून कुठले अनुचित प्रकार जो आहे तो येऊरमध्ये घडू नये त्यासाठी वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील किंवा स्थानिक वन विभागाचे अधिकारी असतील यांच्या माध्यमातून मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जे अनेक जे वाहनधारक आहेत कुठेतरी येऊरच्या ठिकाणी जायला मिळ जायला पाहायला मिळतात, परंतु जी कारवाई आहे किंवा सक्त जाण्यास आतमध्ये जाण्यास मनाई करण्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
कुठेतरी नवीन वर्षाचा दिवस आहे जो उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस म्हणून एकतीस डिसेंबर आज जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये जो पाहायला मिळतो. परंतु आज सूर्यास्तानंतर कुठेतरी येऊरच्या आतमध्ये जाण्यामध्ये जाण्यास जी आहे ती सक्त मनाई आहे ती केलेली आहे आपल्याला पाहायला मिळते. प्रतिबंध म्हणून या ठिकाणी वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, स्थानिक वन विभागाचे अधिकारी असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी येऊरच्या गेटवरती नाकाबंदी करताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी सेन्सिटिव्ह झोन म्हणून संजय गांधी नॅशनल पार्कचा वन विभागामध्ये येऊरचा समावेश होतो आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय की आज कुठल्याही प्रकारचा धांग धांगडधिंगा होऊ नये. आपण पाहतो की संपूर्ण चौकशी करून या ठिकाणी वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील किंवा स्थानिक वन विभाग असतील, वन विभागाचे अधिकारी असतील यांच्या माध्यमातून नागरिकांची विचारपूस केली जाते की कशा कारणासाठी आपण वरती जात आहात, काय नेमकं कारण आहे आणि काय. बघा, आपण समोरच्या दृश्यामध्ये पाहतोय की नागरिकांना कुठेही म्हणजे कुठलाही हलगर्जीपणा न करता त्यांना वरती जाण्यास सक्त मनाई या ठिकाणी करण्यात येत आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. चौकशी देखील करण्यात येते, कुठली गाडी वर जाते, कशा प्रकारे ड्रायव्हरची देखील चौकशी करताना आपल्याला पाहायला मिळतात. वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, वन विभागाचे अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून संपूर्ण चौकशी ही वर जाणाऱ्या गाड्यांची करण्यात येत आहे. आपण पाहतोय येऊरच्या गेटवर हा संपूर्ण फौजफाटा मोठा तैनात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. वर्षाचा शेवटचा दिवस म्हणून एकतीस डिसेंबर जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये ठाणेकर असतील, ठाण्यातील बाहेरचे नागरिक असतील यांच्या कडून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. आपण पाहतोय की येऊरमध्ये जे आहे मोठे मोठे बंगले असतील, हॉटेल्स असतील, रेस्टॉरंट असतील, त्याच्यामध्ये अनेक जे नागरिक असतील ते एकतीस डिसेंबरची पार्टी या ठिकाणी करण्यासाठी जात असतात. पण सूर्यास्तानंतरच कुठेतरी येऊरमध्ये वर जाण्यामध्ये वर जाण्यास आहे ती मनाई करण्यात येत आहे. आपण पाहतोय समोरच्या दृश्यांमध्ये अनेक गाड्या ज्या आहेत त्या वर जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुठेतरी पोलिसांच्या माध्यमातून जे आहे त्या संपूर्ण परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता त्यांना कुठेतरी आतमध्ये जाण्यास मनाई करण्यात येत आहे. आपण पाहतोय आपण पाहतोय की कुठेतरी लोक जी वर जाण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना कुठेतरी थांबवून या ठिकाणी आज कुठल्याही वाहनधारक पूर्ण वाहनधारकांची चौकशी करून या ठिकाणी त्यांना वर सोडण्यात येत आहे. हे संपूर्ण लाईव्ह दृश्य आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह करतोय. संपूर्ण वाहनधारकांची चौकशी करून कशा कारणासाठी वरती चालले आहेत, स्थानिक नागरिक आहेत का येऊरचे किंवा काय कारण आहे. अनेक लोक जे आहेत ते सरळपणे सांगतात की येऊरमध्ये हॉटेल बुक केलंय, पार्टी आहे, त्यांना सक्त मनाई या ठिकाणी वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांकडून असेल किंवा वन विभागाचे अधिकारी असेल त्यांच्या माध्यमातून करण्यात संपूर्ण आपण समोर पाहिलं तर वर्तकनगरचे पोलीस स्टेशनचे अधिकारी दिसत आहे. महाराष्ट्र शासन वन विभागाकडनं देखील बोर्ड जो आहे तो लावण्यात आलेला आहे. कुठेतरी सायंकाळी सूर्यास्तानंतर येऊरमध्ये आतमध्ये जाण्यामध्ये संपूर्ण मनाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समोर आपण पाहतोय येऊरचा हा संपूर्ण परिसर आहे आणि संपूर्ण लाईव्ह दृश्य आपण ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, वन विभागाचे अधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण फौजफाटा या ठिकाणी येऊरच्या गेटवरच तैनात केलेला आहे. प्रत्येक वाहनाची या ठिकाणी आपण पाहतोय की चौकशी करूनच त्यांना कुठेतरी वरती जे आहे ते सोडण्यात येत आहे. पण आपण पाहतोय की अनेक वाहनधारक वाहनधारकांना या ठिकाणी अडवून या ठिकाणी त्यांना आतमध्ये सोडण्याची मनाई करण्यात येत आहे. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आज एकतीस डिसेंबर आहे आणि वर्षाचा शेवटचा दिवस म्हणून अनेक ठाणेकर असतील किंवा ठाण्यातील बाहेरचे नागरिक असतील ते येऊरकडे जात असतात. कुठेतरी पार्टी पार्टी असेल किंवा हॉटेल्समध्ये त्यांनी अनेक हॉटेल्स बुक केलेले असेल पार्टी करण्यासाठी, थर्टी फर्स्टची नाईट जी आहे ती एन्जॉय करण्यासाठी ठाणेकर नागरिक असेल, ठाण्यातील बाहेरचे नागरिक असतील ते येऊरकडे जाण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करत असतात. परंतु आज जे आहे ते येऊर पोलीस वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस अधिकारी असतील किंवा वन विभागाचे अधिकारी असतील यांच्या माध्यमातून संपूर्ण चौकशी आहे ती या वाहनधारकांची या ठिकाणी करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. ही संपूर्ण लाईव्ह दृश्य आहे. ही येऊरच्या गेटवरील आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहतोय. आपण पाहतोय की समोरच्या दृश्यांमध्ये संपूर्ण पोलीस अधिकारी आहेत ते समजावून सांगतायत की की सूर्यास्तानंतर आहे हा येऊरचा गेट जो आहे तो बाहेरील नागरिकांसाठी संपूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय समोरच्या दृश्यांमध्ये अनेक नागरिक जे आहेत ते कुठेतरी येऊरच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील किंवा वन विभागाचे अधिकारी असतील यांच्या माध्यमातून या संपूर्ण नागरिकांना कुठेतरी आतमध्ये जाण्यामध्ये संपूर्ण मनाई करण्यात आपल्याला पाहायला मिळते. आपण आपण पाहतोय की समोरच्या दृश्यांमध्ये अनेक जे तरुण आहेत ते कुठेतरी वर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आहे किंवा त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आहे त्यांना थांबवण्याचा या ठिकाणी पूर्ण प्रयत्न झालेला आहे.
समोर आपण पाहतोय की येऊरच्या गेटवरती या ठिकाणी संपूर्ण फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक जे नागरिक असतील, ठाणेकर असतील किंवा ठाण्यातील बाहेरचे नागरिक असतील, यांच्या माध्यमातून आहे संपूर्ण कारवाई आपल्याला पाहायला मिळते. अनेक वाहन चालक आहेत किंवा नागरिक आहेत ते कुठेतरी वर जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांची पूर्ण विचारपूस करून त्यांना वरती किंवा त्यांना सक्त मनाई या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. हम्म. आपण पाहतोय की संपूर्ण कारवाई ही या ठिकाणी येऊरच्या गेटवरती वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, वन विभागाचे अधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी आज एकतीस डिसेंबर म्हणून सूर्यास्तानंतर ही कारवाई आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण येऊरचा गेट जो आहे तो पोलिसांच्या फौजफाट्याने या ठिकाणी तैनात झालेला आपल्याला पाहायला मिळते. आज पाहिलं तर एकतीस डिसेंबर आहे आणि ठाणेकर असतील किंवा ठाण्यातील बाहेरचे जे नागरिक असतील ते येऊरच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. येऊरमध्ये अनेक हॉटेल्स आहेत, बंगले आहेत, त्या ठिकाणी मोठमोठ्या पार्ट्या असतील त्या होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण समोर पाहिलं तर पोलिसांच्या विचारपूसेनंतरच कुठेतरी वाहनांना या ठिकाणी सोडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. स्थानिक नागरिक असतील किंवा जे येऊर गावाचे नागरिक असतील त्यांनाच कुठेतरी आतमध्ये जाण्यामध्ये परवानगी ही दिली जात आहे. अन्यथा वर्तकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील किंवा वन विभागाचे अधिकारी असतील यांच्या माध्यमातून सक्त मनाई या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. संपूर्ण लाईव्ह दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहत आहात. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.